Hello everyone, welcome to EasyEnglishBuddy. आज आपण अ, आपल्या मित्राबद्दल काही माहिती सांगत आहोत. बघा, आपण सेंटेन्सद्वारे माहिती सांगत आहोत. अ, आपल्यासाठी आपला मित्र खूप महत्त्वाचा असतो, तेच आपण आज सांगत आहे. बघा, माझा मित्र, अ, उदाहरणार्थ माझा मित्र माझ्यासाठी खूप खास आहे. माझा मित्र मला नेहमी मदत करतो. अशी छोटी छोटी सेंटेन्स आपण शिकणार आहोत. चला, वन बाय वन आपण सेंटेन्स बघूया. माझा मित्र खूप चांगला आहे. My friend is very good. My friend is very good. त्याचे नाव रोहन आहे. His name is Rohan. तुमच्या मित्राचं जे नाव असेल ते तुम्ही सांगायचं आहे किंवा बोलायचं आहे. His name is Rohan. तो माझा सॉरी तो माझ्या वर्गात शिकतो. He studies in my class. He studies in my class. Okay, समोर बघूया आपण. तो नेहमी मला अभ्यासात मदत करतो. He always help me in studies. He always help me in studies. Okay. त्याला क्रिकेट खेळायला खूप आवडतं. He likes to play cricket very much. He likes to play cricket very much. तो प्रामाणिक आणि हुशार आहे. He is honest and intelligent. He is honest and intelligent. Okay. आम्ही दोघे रोज एकत्र शाळेत जातो. We both go to school together every day. We both go to school together every day. मला माझा मित्र खूप आवडतो. I like my friend very much. I like my friend very much. Okay. तुम्ही पण अशा तुमचा सर्वात चांगला जो मित्र असेल त्याबद्दल अशी छोटी छोटी सेंटेन्स तयार करा आणि स्वतःहून लिहा, प्रॅक्टिस करा, रीड करा. आज आपण इथेच थांबूया. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much. Thank you. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.